इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा सुरू होत असून विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जावे, असे आवाहन करून कॉपीमुक्त अभियान कोल्हापूर जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी इयत्ता दहावी, बारावीच्या परीक्षा केंद्रांवर कोणताही गैरप्रकार आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत. जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान 100% यशस्वी राबविण्यात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली परीक्षा विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक घेण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी श्री. येडगे म्हणाले की, प्रत्येक परीक्षा केंद्रांवर बैठे तपासणी पथक तैनात ठेवा. फिरत्या भरारी पथकाने परिणामकारक तपासणी करावी. प्रत्येक परीक्षा केंद्र स्थळावरील सोयी सुविधा व याठिकाणी कॉपी करण्यासाठी असलेले छुपे मार्ग याबाबतची माहिती भरारी पथकांना द्या. संवेदनशील व अतिसंवेदनशील परीक्षा केंद्रांवर अधिक लक्ष ठेवा. तसेच अशा केंद्रांना भरारी पथकांनी वारंवार भेटी द्याव्यात. कोणत्याही परीक्षा केंद्रांवर अनुसूचित अथवा गैरप्रकार आढळून आल्यास दक्षता समितीने संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी, अशा सूचना दिल्यात. यावेळी जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी गजानन उकिरडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.